नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील विधानसभेची रणधुमाळी आता संपलेली असताना आगामी काही दिवसांमध्ये आता पुन्हा एकदा ग्रामपंचायत निवडणुकींचा भार उडणार आहे. फलटण तालुक्यातील तब्बल 22 ग्रामपंचायतीच्या निवडणुका आगामी 2 महिन्यांमध्ये होणार असल्याची शक्यता निर्माण झालेली आहे. याच अनुषंगानं दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी या 22 ग्रामपंचायतींचे आरक्षण, सरपंच पदाचे आरक्षण निश्चित होणार आहे. फलटण येथील पंचायत समिती कार्यालय येथील सभागृहामध्ये हे सरपंच पदाचं आरक्षण निश्चित होणार असल्याची माहिती फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी या ठिकाणी सांगितले आहे. प्रामुख्याने या ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये ज्या ग्रामपंचायतींचे यापूर्वी मागासवर्गीय म्हणजेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे आरक्षण आहे, हे पूर्वीप्रमाणेच आरक्षण राहणार आहे. मात्र ज्या ग्रामपंचायतींना या दोन व्यतिरिक्त म्हणजेच ओबीसी किंवा सर्वसाधारण आरक्षण आहे, यामध्ये मात्र बदल होणार असल्याचे संकेत या ठिकाणी बदल होणार आहे. याचे आरक्षण नव्याने निश्चित होणार आहे. यापूर्वी हे आरक्षण काढलं होतं, मात्र आता पुन्हा एकदा हे आरक्षण निघणार असल्यामुळे निवडणूक आयोगानेच हे आरक्षण आता जाहीर केल्यामुळे महाराष्ट्रातील सर्वच ग्रामपंचायतीचे आरक्षण या ठिकाणी होणार आहे. फक्त याला अपवाद असणार आहे, ज्या ग्रामपंचायतीचे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हे आरक्षण आहे ते पूर्ववत राहणार आहे. फलटण तालुक्यातील कोणत्या ग्रामपंचायती आहेत हे आपण यामध्ये पाहूया. यामध्ये प्रामुख्याने तरडगाव ही फलटण तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे, ज्या ग्रामपंचायतचे 15 सदस्य आणि थेट सरपंच हे या ठिकाणी आहेत. त्या ग्रामपंचायतचे आरक्षण निश्चित होणार आहे. त्याचबरोबर विठ्ठलवाडी, खडकी, मिरगाव, गोखळी, खटकेवस्ती, माळेवाडी, शिंदेमाळ, चांबारवाडी, मिरेवाडी, दालवडी, त्याचबरोबर दालवडी, आसू, ढवळेवाडी आसू, त्याचबरोबर सासवड, टाकोबाईची वाडी, उळुंब, जोर वाखरी, जोर कुरवली खुर्द, परर खुर्द, गोळेवाडी, त्याचबरोबर गोळेगाव आणि माजेरी अशा या 22 ग्रामपंचायतींचा यामध्ये समावेश आहे. ज्यामधील 16 ग्रामपंचायतींचा कार्यकाल हा 2024 मध्ये संपलेला आहे, तर 6 ज्या पुनर्वसित ग्रामपंचायत आहेत त्यांचाही कार्यकाल नुकताच संपलेला असून अशा 22 ग्रामपंचायतींचे आरक्षणांची सोडत 2 जानेवारी 2025 रोजी फलटण पंचायत समितीच्या सभागृहामध्ये होणार आहे.
Phaltan तालुक्यामध्ये गेल्या 30 वर्षानंतर या ठिकाणी विधानसभेला परिवर्तन झालेले आहे. राजे गटाचे यापूर्वी सलग 30 वर्ष आमदारपद राजे गटाकडे होते. यावेळी पहिल्यांदाच या ठिकाणी परिवर्तन झाले असून विरोधी खासदार गट माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या गटाकडे आमदारपद गेलेलं आहे आणि आमदारपदी सचिन पाटील यांची 17,046 मताधिक्याने निवड झालेली आहे. यामुळे यावेळेस पहिल्यांदाच या ग्रामपंचायतींमध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा राजे गट आणि माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचा गट आमने सामने ठाकणार आहे. यामुळे या निवडणुकांचा धुरळा जोरदारपणे उडणार असल्याचे संकेत या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
ओके करू का? हां.